नमस्कार, म्या अर्णव म्हसे. या वर्षाला म्या 00 वर्षाचा झालोय. माझा पत्ता आहे मोरेश्वर अपार्टमेंट, साईनगर, दहिवली, कर्जत. आणि ह्यो माझा मोबाईल नंबर 8976324268. तसं भेटायचं म्हटलं तर भेटता येत नाही का तर ह्यो लॉकडाऊन आहे ना व, कुठं फिराया बी न ग, फक्त फोनवरनं काय होईल ते. एवढं छान होत आहे का कधी? नाही ना. आता हे बरोबर आहे, त्यो भाडकाव कोरोना नावाचा व्हायरस आलाय आणि त्यो जर भेटला तर काय खरं नाही. आणि त्याला जर टाळायचं तर घरला बसायचं, कुठं कुठं बाहेर फिरायला जायचं नाही. आणि बाहेर पडला तर डोक्याला तापच आहे. अव त्या पोलिसांना ना आपल्याला, ते पोलीस म्हणा, डॉक्टर म्हणा, सफाई कामगार म्हणा, ॲम्ब्युलन्सवाला म्हणा, देवाची काम करते ती माणसं. अन माणसं माणसं मी म्हण शाणा म्हणून शानपणा करत्यात. मी म्हणतो का उगा बाहेर पडा आणि त्या कोरोनाच्या जीवाणूचा शिकार व्हा? तसं म्हटलं तर अख्खं जगच हादरलं या रोगापाय. अव रोगच आहे यो, माणसानं माणसावर सूड गावलाय. त्या चपट्या थोबाडाच्या चिनी माकडानं काहीतरी गाढवपणा केलाय, त्यांना अमेरिकाला नडायचंय. अरे मग अख्खं जग एटीला का धरलंय? त्यांना जाऊन नडा की डायरेक्ट. पण नाही, अमेरिका बी काय येड्यावानी करत नाही, ते आपली करतेत उपचार. काही जगत्यात काही मरत्यात, काही करावं काय? या कोरोना अखेर जगाला संपवणार तर नाही ना. आपण सगळं एक झालो तरच त्याला संपवू शकतो. पण बाबी ते का संपवायचा म्हणजे काय करायचं काय? नुसतं आपण असाच घरी बसान तो बाहेर संपणार असा, मग काय करायचं काय? आता अक्षय तृतीया गेली, सणासारखं सण, 3.5 मुहूर्तापैकी एक, त्या दिवशी पण माणूस घरात पडन होतो. इतकी वर्ष झाली पण असा कधीच झाला नाही. आमची मागणी लय भडकली होती, म्हणाली वर्षाचा दिवस देवाक फूल नाही, पोरांका काय गोड नाही, माका तुम्ही बोरमाळ घेणार होतास ती नाही, तुमका कारण बरा मिळाला हा यंदा लॉकडाऊन. मी म्हटलं तिका, बाय माझी तुझं सगळं बरोबर हा, पण ह्यो कोरोना इलो तो काय चांगल्यासाठी नाही ना. माका कबूल असा सोना खरेदी करूचा दिवस, पण बाय माझी अगं तूच माका सोनासारखा मिळालस, अगं तूच माझा सोना असस 22 कॅरेटचा. 24 वर्ष झाली लग्नाक तरी मी 22 कॅरेटची.
24 कित्या नाही की दुसरी कोण असा 24 कॅरेटची? बंगला कधी मनासारखा झाला नाही. तुमचा रोजचा रडगाणा असा. आणि आता तर काय तुमका कोरोना मिळालो या जोड्याक. फसवा मका, पण अडाणी नाही मी. हे सगळं संपला की सांगा मका. सगळं बंद हा कळता मका. हे सगळं संपला की पहिले बोरमाळ आणि माझ्या पायातल्या जोड्या घेऊया. पेडणेकरांकडे जाऊया, त्यांच्याकडे पियोर सोना असता. ऐकलंस ना? पियोर सोना. तो काय दारू असा? पियोर असा. सोना तर सोनाच असा. चल तू म्हणशील तसा. मग काय झाला? मका काय दागिनो नको, तूच माझी सोना असस. बरं आता एक काम कर, जेवण काय करतलस? आज चिकन खाऊचा मन करता. तो तुटको तुरो हा ना तो कोंबडा कापतोय. चल तू तयारीक लाग. आज आपल्याकडे कोंबडी वडे. लोकांचे बाहेर वांदे असत, हॉटेल बंद असत, खायच काय मिळत नाही. बरा झाला गेल्या बुधवारीच तू किराणा मालापासून सगळं आणलं असता. चल मी कोंबडो कापूक घेते, तू खोबरं किसूक घे. नारळ असताना एकदम मालवणी मसाला टाकून झणझणीत वाहू दे कोंबडी वडे. अगं बघतस काय माझी येडे, तू माझी बाईल आणि मी तुझा येडं बापडो. चल आता कामाक लाग.